नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी आता इकडे तुम्ही बघू शकतास, इकडे संदीपा फणसोआ. अचानक जरा आम्ही मुंबईत जाऊचा प्लॅन केलेला. आम्ही आता इलो ओरो स्टेशनला. पाऊस आणि काम नसल्यामुळे म्हटलं मुंबई वाईट फिरायला येऊया.
सर्व पेरलं, एक तेव्हा लावलं.
<laughs> हे तेव्हा लावणार आता. तर आम्ही आता जातो मुंबईत, दिवा गाडीसाठी थांबलो आम्ही. तर हे ओरो स्टेशन आहे, सिंधुदुर्ग स्टेशन बघू शकतास तुम्ही. गर्दी वगैरे तशी हा नॉर्मल. आमची बघा भावकी पण इथे इली हा. तू पण येतं का? तू येतं. प्रथमेश शिलवा मुंबईत जाता. ही आमची भावकी नलावडेच आताच केलंय. तर संदीपच्या चुलत भावाचो म्हणजे काकाच्या मुलाचो साखरपुडो हा. तर आम्ही आता जातो मुंबई. संदीप जातलो एका दिव्याक कुर्ल्याक जातलो आणि मी उतरतले दिव्याक उतरून डोंबिवलीक जातलो. तू कुठे जातलो? तू पण डोंबिवलीक ना? कल्याणला कोणाकडे? ह्यो जातलो आतेकडे, ह्यो जातलो सनल्या बरोबर. ह्यो राखीव प्लेयर हा. हा कोण हा? तो काय? तो कुर्ल्याक जातलो, ह्यो आतेकडे जातलो आणि मी जातलोय डोंबिवली. ही बघा आपली आता दिवा ट्रेन इलेली हा, तर बघू शकतास तुम्ही. आता गर्दी काय कशी आधी लोक तर बसलेली दिसत, ते रिझर्वेशन आहे तर गर्दी असा थोडीफार. आम्ही आधी बसान घेतो, मग तुमका दाखवतोय दिवा ट्रेनमध्ये काय काय मजा मस्ती होता ती. आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. इकडे आम्ही आता सिंधुदुर्ग स्टेशनला चढलो, पण मग वाटतं क्रॉसिंग हा. इकडे तुम्ही बघू शकतास क्रॉसिंग लागली हा. गर्दी तशी ओरोशी जेवढ्या तेवढी असता जागा, पुढे पुढे गर्दी भरपूर होत जाता. आम्ही आता पहिल्याच डब्यात दिलो, आमका डबो जरा चेंज केलो आम्ही.
पाठवून
तिकडे तशी काय गर्दी नाही, सीट बाय सीट आणि काय काय जागा रिकामी आहे. आता कोण नाही जात. विंडो ही पुरी सीट गावली आमका, त्याच्यामुळे आम्ही इकडे इलो आता.
जागा हा म्हणून सांग.
जागा मारण्याची धरून राहू.
तर आम्ही आता निघतो. चला, आम्ही जातो. मध्ये मध्ये काय तुमका
जा आणि घे आणि सातशे रुपये तुझे घे.
दाखवू गावात तो मी प्रयत्न करेन.
सातशे रुपये तुका देऊक ना होते ना ते दिवसाचे.
हे सगळं तुमका फेरीवाल्यांचो आवाज हे तुमका दिवा गाडीतच ऐकाक भेटतलो.
यावा यावा उतारा.
आणि
आई हे पण उतरतलो, हे पण उतरतलो.
काजूगर घेऊन येले आपल्या कोकणातलेच आहेत.
पाणी, पाणी बॉटल, पाणी.
हे बघा काजू. किती रुपये? ए किती रुपये? किती रुपये ते? एकशे ऐंशी रुपये पाकिट हा.
घे ना एका घालू
कोणा
कोणाक
देखा जरा.
गोड मेला रविवारी या.
आता थोडी थोडी गर्दी इकडे वाढाक लागली आहे. आता मी उठत नाही, उठलंय काय काय होतं, जागा वगैरे जाता, त्यामुळे पनवेलवरून जाऊ आहे जातली
आधीच जाईल होय ना.
नाही. सात वाजतले, सात साडेसात वाजता. बंगाली खाजायला बंगाली
ट्रेनला लेडीज डबा नसतो.
बोगद्याची पण मजा घ्यावा. बोगदो पाऊस इकडे भरपूर असल्यामुळे लोकांची थोडी आंदल धांदल झाली. बघू शकता तुम्ही, लोक चढतात आणि पावसाव जोरात इलो. बघा ती बघा लोक चढतात बघा, दिसली. पावसाही जोरात इलो. मोलीत द्या पाणी घालावाय.
पावसात धरत का बाय.
वली भेल घेतो आम्ही आता. वडापावाची वाट बघून बघून कंटाळलो.
भूक लागली, पोटात कावळे आरडले.
ए प्रथमे तुका होया हा.
त्या काय विचार ए भेल घेता ए तू घे.
तू घे
हे घे प्रथमेश. हा
घे रे
घे ना.
घे रे, नंतर येऊ ना.
आता रत्नागिरी पण रत्नागिरीला मी उतरतले पुढे नाही.
अरे बाकीचं का नाही सोडते ना यार.
नाही, पुढचे ते सुकी ओले ओली ना.
ओली ना
पुढचे येतात ना ते सगळे सुकी होते.
मग त्यांच्याकडे पाऊस नाही पडणार.
त्यांच्याकडे पाऊस नाही.
हे वडापाव नाही ते.
वडापाव नाही, एकटंच पास होला.
हा
एकटंच पास होला. आज त्यांचा ईद ना, आज आलाच नाही.
म्हणजे वडापाव कोणच नाही हा?
कोणच नाही, एकटंच पास होला तो नाही.
रत्नागिरी घेतली.
बाहेर ना.
पहिले तिघे जण होते पास होले.
हा हा
सगळ्याचा फेरवले वाढले अकरा जण फेरवले.
या
इकडे तुम्ही तोपर्यंत निसर्गाचो एक पाऊस इकडे लागता बघा, पाऊस दिसता तुमका. आम्ही आता पोचलो विलवड्याच्या पुढे. आता कुठला येताला स्टेशन? वेरवली. वेरवली स्टेशन दिसता बघा. गर्दी तशी सीट बाय सीट असत आणि काही काही लोक उभे पण असतात इकडे, बघू शकता तुम्ही खाली बसले. वेरवली स्टेशन येईल, वेरवली दिसता. अजून वडापाव वगैरे काय इकडे इलात नाही. सगळे भेल आणि उभे आहेत बघा लोक, बघू शकता तुम्ही. आमका आता ना रत्नागिरी स्टेशनला पोचलो आणि काय नाही तर आमका बिर्याणी गावली हा.
बिर्याणी भेटतो.
चिकन बिर्याणी घेतलो आम्ही. आतमध्ये आता फोडी किती आहेत काय माहीत नाही.
नाही नाही चिकन नाही.
एकशे तीस किती आहेत काय माहीत, बघूया मिक्स कर जरा. फोडी आहेत असतली एक दोन असतले असत पोटापुरतं कायच नाही तर एवढा तरी.
दोन ताजे.
हम्म. का काकडी घेतो आम्ही. मनीष सावंत देतायत आम्हाला काकडी. जेवलो ना ते पचन होण्यासाठी काकडी खावी लागते.
काकडी काकडी.
हे बघा काकडी.
किती आणलं? एकच चांगलं ना. हो एकच दी.
इकडे बघा मध्यानरात झाली आहे सांडल्याची. आरवली आरवली. इकडे बघू शकतास नेत्रावती ट्रेन लागलेली आहे आपल्या कोकणात जाणारी, जी दुपारी बारा साडेबारा काहीतरी ठाण्यात येता. आता पनवेल स्टेशन येऊक झाला. जो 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 तुम्ही बघताच एका मुगडो म्हणतात, मुगडो झाडूचो. पनवेल स्टेशन येऊक लागल्यावर आता सगळ्यांची लगबग चालू झाली आहे इकडे. संदीप, मनीष आणि संदीप पनवेलला उतारतले आहेत, आम्ही दिव्याक उतारतलो. आणि उद्या जरा उद्या जरा तयारी कमी ठेवा, हा, नाहीतर परत आमका शोधूचा लागत संध्याकाळी. हा, हे बघा पनवेल स्टेशनला आता गाडी पोचली आहे. वाजले सात, उतरत नाही खाली. फायनली आम्ही दिव्याक आता पोचलेले हो. इकडे बघू शकता दिवा स्टेशन. लोकांनी उतरा घेतले नाही, आम्ही जरा थांबलो कारण गर्दी थोडी कमी होऊन दे. उतरते आधी मी. दिवा गाडीन उतरलेला पब पब्लिक तुम्ही बघू शकता.
किती आता सगळी पब्लिक इकडे दिव्याकच उतरली आता जास्त करून. आता दिवा स्टेशन लोकल चालू झाले. दिवा ट्रेन बघा प्लॅटफॉर्मला लागलेली आहे. तर आम्ही आता जातले घराक. बोजा असं तिकडे बघा, फणस आणि काय काय घेऊन येले, काजूगर वगैरे. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग बाय बाय, गुड नाईट.